महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा वांजरवाडा बँकेचा मॅनेजर वाऱ्यावर. वांजरवाडा. महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा वांजरवाडा ही बँक सध्या चर्चेचा विषय बनली असून या बँकेत एक महिन्यापासून कायमस्वरूपी मॅनेजर नसल्यामुळे या बँकेत वेळेवर कॅश मिळत नाही. बचत गटाचे काम, पीक कर्जाचे काम तसेच कोणत्याही सरकारी फाईलचे कामे वेळेवर होत नाहीत. या बँकेला वांजरवाडा सह परिसरातील काही गावे दत्तक म्हणून जोडण्यात आले आहेत. बाहेर गावचे लोक दररोज बँकेत येऊन परत जात आहेत. कोणाचेही कोणतेही देवाणघेवाण या बँकेत वेळेवर होत नाही. ही बँक म्हणजे असून कोळंबा नसून वळंबा अशी सध्या चर्चा ऐकायला मिळत आहे. काही लोकांच्या कर्जासंबंधीच्या फायली 6 महिन्यापासून धूळखात होऊन आहेत. नवीन मॅनेजर रवी ढोणे हे तर फक्त 8 दिवस बँकेत दिसले. नंतर ते सध्या रजेवर गेले असून या बँकेत कायमस्वरूपी मॅनेजर नसल्यामुळे लोकांची हेळसांड होत आहे. म्हणून या बँकेला कोणी वाली आहे का नाही, अशी चर्चा जोरात चालू आहे. बँकेला कायमस्वरूपी मॅनेजरची नेमणूक करून लोकांच्या अडचणी सोडविण्याची मागणी जनता करीत आहे.
महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा वांजरवाडा या बँकेमध्ये कोणीही उपस्थित नाही. आपण पाहू शकता, मॅनेजर नाही किंवा इतर कोणी नाही, फक्त एक मॅडम तेवढं कॅशियर आहे, पण कॅश नाही म्हणतायत. हे बँकेची दररोजची अवस्था अशी आहे. त्यामुळे ह्या बँकेला कोणी वाली आहे किंवा नाही हाच प्रश्न मुळात पडलेला आहे. मॅनेजर नाही म्हणून सांगतायत आणि बाहेरगावचे जे लोक येतात ते उन्हातान्हामध्ये येतात, पण आलेले लोक परत जात आहेत. त्यासाठी या बँकेला कुणी वाली आहे किंवा नाही असंच म्हणण्यात काही अर्थ नाही.